जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये Rahul Shruti व्लॉग्समध्ये. तर बघू शकता तुम्ही, तयारी एकदम जोरदार चालू आहे. तर आम्ही निघालेलो आहोत शिवज्योत आणण्यासाठी प्रबळगडावरती. तर मंडळी, आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर क्यू एन ग्रीन सोसायटीतील सर्व रहिवासी जाणार आहेत प्रबळगडावरती ज्योत आणण्यासाठी. तयारी एकदम जोरदार चालू आहे. बघू शकता सगळे कमिटी मेंबर्स आणि टीम, सगळी मुलं इथं जमलेली आहेत. बाईक्स वगैरे सगळ्यांच्या रेडी आहेत. तर आता तयारी चालू आहे प्रबळगडावरती जाण्याची. तर हे प्रबळगडा मला वाटतं जवळजवळ इथून क्यू क्यू एन ग्रीन तळोजापासून I think मला वाटतं पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. तर हे पस्तीस ते चाळीस किलोमीटर जाताना आम्ही बाईक कार्सने जाणार आहोत आणि येताना ज्योत मस्तपैकी पळवत घेऊन येणार आहोत. तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत प्रबळगडावरती. खूपच जास्त अंधार आहे. तर चला पुढच्या कार्यक्रमाला आता सुरुवात करूयात.
तर बघू शकता तुम्ही आता इथे आपली जी शिवज्योत आहे त्या शिवज्योतचं पूजन चालू आहे. तर शिवज्योतचं पूजन करून नंतर ही शिवज्योत प्रज्वलित करून इथून आपला प्रवास असणार आहे प्रबळगड ते रिटर्नपर्यंत क्यू एन ग्रीन.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान दष्टित न्यायालंकार मंडित शस्त्राशस्त्र परांगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
घ्या घ्या, पाया पडून घ्या सगळ्यांनी. चला.
नाही, हे फुलं स्टोर पेटच स्टोर.
चला जाऊ दे.
हा हा.
जाऊ.
बोलो श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर. बोलो श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर.
तर मंडळी बघू शकता तुम्ही, हा आहे आपला प्रथमेश, क्यू एन ग्रीन सोसायटीमधला रहिवासी, मालवणचा पी एच डी. तर मंडळी, प्रथमेशचा यूट्यूब चॅनल आहे मालवणचा पी एच डी. ते आपण यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक पण करत राहा. आता तर असं वाटायला लागलं की प्रथमेश काय थांबायचं नाव घेत नाही आहे. तो मला वाटतं की शेवटपर्यंत क्यू एन ग्रीनपर्यंत हाच ज्योत पळवत नेणार आहे. फुल ऑन जोश.
बोलो श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर. आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान दर्शित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंग प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
तर मंडळी, हे बघू शकता तुम्ही, राशीची मैत्रीण अव्याने तिची गुड मॉर्निंग झालेली आहे सकाळी पहाटे पहाटे साडेपाच वाजता. आणि बघू शकता सोसायटीतील महिला यांची जय्यत तयारी चालू आहे स्वागतासाठी. शिवज्योत घेऊन आलेले आहेत सोसायटीतील मेंबर्स, सोसायटीतील मुलं, तर बघू शकता.
हर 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 हर
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हर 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 हर. कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गज गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्राशस्त्र परांगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
करा गणेशला फोन करा कोणीतरी लवकर.
त्यासाठी तर आला होता. आता देईल आता देईल म्हणून सगळे आशेवर होते इकडे.
असतोय बघ कसा लाजतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय भवानी!
घ्या घ्या, पाया पडून घ्या सगळ्यांनी. चला खाली बांधावं लागेल, बांधावं लागेल. घ्या घ्या, पाया पडून घ्या सगळ्यांनी. चला
चप्पल काढून घ्या सर्व.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा माझा हा व्हिडिओ? प्रबळगड ते क्यू एन ग्रीन सोसायटी शिवज्योतची सफर कशी वाटली तुम्हाला? तर तुम्हा तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करा, Rahul Shruti vlogs. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा, खुश राहा.